बुलढाण्यात वेगवेगळ्या ठिकाणावरुन दोन चिमुकल्यांचं अपहरण, एकाची हत्या तर दुसरा अजून बेपत्ता. मागील 3 दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोन चिमुकल्यांचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली. यामध्ये एकाची हत्या करून त्याला उकिरड्यात पुरवल्याची घटना उघडकीस आली आहे, तर दुसरा 14 वर्षीय चिमुकला अजूनही बेपत्ता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून 2 दिवसापूर्वी 10 वर्षीय शेख अरहान शेख हारून या चिमुकल्याचं अपहरण झालं होतं. यामध्ये तपासाअंती त्याची हत्या झाल्याचं उघडकीस आलं आहे. पोलिसांनी युद्धपातळीवर चिमुकल्याचा शोध घेत असताना या चिमुकल्याचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सार याच्यावर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी शेख अन्सारला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याचे अपहरण करून अरहानचा गळा आवळून हत्या केल्याची कबुली त्याने दिली व पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच्या मृतदेहाला उकिरड्यात पुरवले असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकिरड्यातून बाहेर काढला. आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मात्र यामुळे अंबाशी गाव व आजूबाजूच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना ताजी असतानाच शेगाव तालुक्यातून आणखी धक्कादायक बातमी समोर आली. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील 14 वर्षीय मुलगा कालपासून बेपत्ता आहे. कृष्णा राजेश्वर कराडे असे या मुलाचं नाव असून मंगळवारी सकाळी 10 वाजता तो शाळेत गेला होता. शाळा संपल्यावर देखील भरपूर वेळ उलटून गेला तरीही कृष्णा घरी परतला नाही. त्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी शोध घेतला असता गावात शाळा परिसरात खूप शोधूनही कृष्णा मिळाला नाही. 24 जुलैच्या सकाळपर्यंत कृष्णाचा काहीच पत्ता लागला नाही. तो शेगाव येथील एका विद्यालयात वर्ग 8वीमध्ये शिक्षण घेत आहे. त्याचे कुटुंबीय चिंतेत असून ठिकठिकाणी त्याचा शोध घेणं सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचे बेपत्ता होण्याच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे आपल्या मुलांवर देखरेख ठेवून काळजीपूर्वक लक्ष दिले पाहिजे असे आवाहनही पोलिसांनी केले होते. अजूनही बेपत्ता असलेल्या शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराडे हा मुलगा कुणाला आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केलं आहे.
सर्व शेगाव शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा 13 वर्ष 5 महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 8888471425, तसेच जिओचा 9321579348.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील CCTV footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल.
परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे.
काल माझा मुलगा सकाळी 7 वाजता क्लासेससाठी घरून निघाला. त्या क्लासेसचा टाईम 8 ते 9 आहे. तर तिथून तो मुरारका शाळेसाठी रवाना झाला. हा, ट्युशन आटोपल्यानंतर तर तो मधातच कोणाच्या तरी गाडीवर बसून गेला असे त्या सोबतच्या मुलीचे हो म्हणणे आहे तसे ते.
आता काय तुमची काय मागणी आहे?
तर हां, आमची आहे की त्याचा लवकरात लवकर यांनी शोध घ्यावा आणि जनतेने थोडं आम्हाला सहकार्य करावं.
काय मागणी आहे तुमची? या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवली का?
हो, काल संध्याकाळीच पोलिसात तक्रार नोंदवली. रातभर त्याचा शोध घेतला. पुन्हा Akola railway station, Akola bus stand याची पाहणी केली.